हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि मी आता तयार झाले, तर मी चालले स्कूलमध्ये तन्मयच्या. तर फीस भरायची आहे आज, तर आज फीस वगैरे भरायची आहे. आज तन्मयला बुक वगैरे आणायचे, तर कदाचित तन्मय उद्यापासून स्कूलमध्ये जाईल. तर तनिष्का स्कूलमध्ये गेली नाही कारण तिची तब्येत खराब आहे, तिला जुलाब वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे ती आज काही स्कूलमध्ये गेली नाही. तर तिला आता आल्यावर औषध वगैरे घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग तिला उद्यापासून स्कूलमध्ये पाठवते. आरोही स्कूलमध्ये गेली आहे, तर मी पण चालले आरोहीच्या स्कूलमध्ये, म्हणजे तन्मयला तिथेच टाकायचं आहे. तर त्याची फीस वगैरे भरायची आहे आज. तर सोमवारी सांगितलेलं त्यांनी फीस भरायला, तर म्हटलं आज आता फीस वगैरे भरून मग उद्यापासून त्याला बुक आण, आजच बुक वगैरे घेऊन येऊन मग त्याला कवर वगैरे लावायचं, सगळं करायचं आहे. तर त्याच्यामध्ये टाईम जाणार आहे. तर काम वगैरे झालेलं आहे, स्वयंपाक झाला आहे. स्वयंपाकामध्ये आज बनवली मसुराच्या डाळीची चटणी, कांदा वगैरे टाकून जे बनवतात ती, आणि त्याच्यानंतर चपात्या बनवल्या, वरण भात वगैरे काही बनवलं नाही. तर आरोहीला आज टिफिनला पण तेच दिलेलं आहे जे बनवलं आहे ते. तर चला जाऊया आता स्कूलमध्ये, कारण हे खाली येत आहेत आणि हे खाली
माझा टिफिन चेंज करायचा आहे.
हां, तर तन्मयचं टिफिन वगैरे चेंज करायचं आहे. तर बघूया, त्यांना फोन करून विचारते की बाबा तन्मयचं टिफिन घेऊ का चेंज करायला, काय बोलतात ते बघू. तर चला, झाली तन्मयची फीस वगैरे भरली आणि ॲडमिशन फायनली तन्मयचं झालेलं आहे. तर आता उद्यापासून तो शाळेत येणार आहे. तर युनिफॉर्म वगैरे तर घेतले त्याला पहिलंच, आता फक्त राहिले ते बुक. तर आता आम्ही चाललो तन्मयसाठी बुक घ्यायला, इथे जवळच आहे, तिथून बुक वगैरे घेऊन मग आज त्याला कवर वगैरे लावून उद्या तन्मय स्कूलमध्ये जाणार. पहिला दिवस तन्मयचा उद्या. तर आम्ही दोघंही त्याला उद्या सोडायला जाऊ पहिल्या दिवशी, कारण तन्मय आरोही तनिष्काच्या वेळी पण आम्ही दोघं पण पहिल्यांदा सोडायला गेलतो, आरोहीला पण, मग तन्मयलाच का नाही. त्यामुळे उद्या सोडायला आणायला पहिला दिवस उद्या जाणार, मग परवा दिवशीपासून तो बसमध्ये जाईल. खुश तन्मय आज. आणि जास्त वेळ लागला नाही कारण फीसच भरायची होती, फॉर्म वगैरे सगळं भरून झालेला, फक्त फीस भरायची होती, त्याच्यामुळे नंबर ते हे फीसची रिसीट वगैरे भरली आणि झालं.
ते राहिलेलं लिहिलं का काय?
हा हा नाही, तो काय बोलला नाही. नाही, चला जाऊया आता, बुक घेऊया. ठीक आहे.
सही वगैरे केले का त्याच्यावर?
हा हा आलो तर आम्ही बुक घ्यायला, आता बुक वगैरे घेऊ.
सही केली का सही?
ठीक आहे.
आलो तर आम्ही चहा प्यायला, चाय सुट्टा बार म्हणून आहे, तर तिथे चहा प्यायला आलो. तर हे इकडं प्यायला चहा आणि माझा चहा पिऊन झाला. <laughs> एका हातात वजन तसंच आहे, एका हातात चहा आहे आणि एवढं गरम होतं ना, खूप गरम होतं, जास्त गरम असतं जास्त. परी मी तन्मयचे बुक वगैरे घेऊन आले, तन्मयची फीस वगैरे भरली आणि उद्या तन्मयचा पहिला दिवस असणार आहे शाळेमध्ये. तर फायनली तन्मय उद्यापासून स्कूलमध्ये जाणार आहे. तर तन्मय शाळेमध्ये जाणार, त्याच्यामुळे त्याला सगळे बुक आणले, सगळं झालं आणि राहिलं झालं युनिफॉर्म वगैरे तर अगोदरच आणले होते.
येऊ करायचं येऊ
तर राहिले फक्त एकच गोष्ट आणि मेन गोष्ट तन्मयची राहिली आणि त्यामुळे तन्मय थोडासा असा नाराज आहे.
बाहेरच ठेव.
तर तन्मयला बॅग आणायची राहिली, घेऊ घेऊ म्हणून दुपारी काय झालं, आम्ही बुक वगैरे घेतले आणि बॅग घेणार होतो, पण मला तर बॅग कुठे आवडलीच नाही, त्याच्यामुळे मग मी बॅग घेतली नाही. कारण मला अशी बॅग हवी होती की तन्मयला आवडेल अशी, तर मला अशी वाटलीच नाही कुठे. दोन तीन दुकानं फिरलो होतो आम्ही, पण मला काय आवडली नाही बॅग. पण आता वाटतंय की बाबा तीच एखादी त्यातलीच घेतली असती तर बरं झालं असतं. तर उद्या तन्मय स्कूलमध्ये तरी म्हणजे घेऊन गेला असतं, त्याच्यामुळे मग आता वाटतंय की बाबा घेतली असती तर बरं झालं असतं. पण राहू दे, उद्या तर आणायचीच आहे. होय ना,
खालून आणायचं
खाली थोडी भेटतो.
ते
उद्या कशी जरी भेटली तरी आम्ही घेऊ, कारण अशीच पाहिजे, आवडणार नाही किंवा मला नाही आवडले तर ते विषय सोडून परत काय ते घेणार आहे बॅग तन्मयसाठी.
पण
मला अशी हवी होती की कार्टूनवाली वगैरे थोडीशी, म्हणजे जेणेकरून मुलांना आवडतं ना, स्टाय स्पायडरमॅन कार्टूनच्या वगैरे अशा बॅग आवडतात, तशी मला बॅग भेटलीच नाही आणि होत्या ते एकदम लो क्वालिटी होती, त्याच्यामुळे मग ती बॅग घेतली नाही मी. तर उद्या बघूया, उद्या तन्मयला नक्कीच बॅग घेऊन येऊ. आणि आरोहीचे जे कपडे तुम्ही बघताय ना हे, तर हिला तीन ड्रेस मागवलेत मी ऑनलाईन, तर खूप छान छान आलेत आणि एवढे सुंदर वाटायले तिला की विचारूच नका. हे बघा, तर मस्त वाटायला लागलेत. आणि उद्या तन्मय आमच्या स्कूलमध्ये जाणार, टिफिन घेऊन, बॅग घेऊन. तर छोटीशी बॅग आहे सिनियर के जीची, जो की मध्ये मध्ये जात होता आणि पुन्हा का गेला नाही तो पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर तीच बॅग आहे, तर उद्या छोटीशी बॅग घेऊन जाईल तन्मय. किंवा मग हे तर बोललेत की मी शाळेमध्ये म्हणजे याला जायचं ना बारा वाजता, तर त्याच्या अगोदर जाऊन मी तर त्याच्या अगोदर जाऊन मी बॅग वगैरे घेऊन येतो असं बोललेत. पण बघूया आता काय होतं ते. तर चला आता हा आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच मी
पण थांब ना, पण मी बॅग घेऊनच जाणार मी.
नवीन घेऊन जाणार.
जुनी बॅग नाही घेऊन जाणार का?
ना. मला सगळे बोलते जगा जुनी.
कोणाला काय करायचं तुझ्याकडे बघाय बोलायला की ह्याच्याकडे जुनी बॅग आहे, कोणाला काय करायचंय?
सगळ्यांकडे मोठे असून माझ्याकडे छोटे असणार पण.
ओले बापले, ओले बापले, काय अरे काय करते तू? हा कोण म्हणाल असं?
ते स्कूलवाले.
स्कूलवाले कशाला म्हणते? एक दिवसाचा तर प्रश्न आहे, लगेच तर आणणार आम्ही उद्याच तुला बॅग.
मग
हम्म
पण खालून खालून भेटते केक.
काही करा पण उद्या नवीनच बॅग घेऊन जाणार असं आहे त्याचं, है ना? बघूया, भेटले सकाळी स्कूलच्या अगोदर तर खूप चांगली गोष्ट आहे. यांनी जर आणली तर, आणि नाही आणली तर मग उद्या संध्याकाळपर्यंत तरी तन्मय स्कूलमधून यायच्या अगोदर तन्मयला बॅग भेटणार आहे. दीदी झोपली वाटतं.
हा.
तर तनिष्काला पण उद्या स्कूलमध्ये जायचं आहे. उद्या मला बघूया सकाळी मी सकाळी मला उठायचं आहे पाच वाजता, तर मी अलाराम लावून झोपणार आहे, कारण मला टिफिन वगैरे बनवायचं आहे तनिष्कासाठी उद्या. तर बघूया आता उद्या सकाळी किती वाजता जाग येते, काय येते. आणि ह्या मॅडम सरांना पण ह्या मॅडमना पण जायचं आहे स्कूलमध्ये. तर उद्या पहिला दिवस आहे तन्मयचा, तर कसं वाटतं तन्मय मग?
पहिल्या दिवशी आहे ना जरा जरा घाण वाटायला, जरा चांगलं वाटायला बॅग मुळे.
छान. <laughs> घाण घाण का वाटायला? ओ बॅग नाही म्हणून घाण वाटायले. पण आहे की आपल्याला पहिली बॅग जुनी,
तिथे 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 खराब झाली.
ट्युशनची बॅग घेऊन जायचं. अरे एका दिवसाने काय होईल?
ते सगळे हसतील मग.
अरे देवा, त्याला कुठं हसतील सगळे? स्कूलमध्ये हसतील तुला सगळे का?
हसतात. माहिती नाही.
स्कूलमध्ये हसतात सगळे, काय पण बोलते. ठीक आहे चला, हा ब्लॉग इथेच थांबवत होता. कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. उद्या उद्यापासून तर माझ्यामागे खूप सगळं असणार आहेत कामं, तर खूप सकाळी लवकर जाते, त्याच्यामुळे मला लवकरच उठावं लागणार आहे. तर उद्यापासून तुम्हाला सकाळी मॉर्निंगपासून रात्रीपर्यंतचे ब्लॉग बघायला भेटतील, कारण रोज आता सकाळी उठावं लागेल, कारण कारण टिफिन वगैरे तर बनवायचाच असतो. आणि संडेला फक्त मी आराम करेल, ना तर इतर वेळी तर मला आराम भेटणारच नाही आहे. कारण हे ज्या यांना सॅटर्डे संडेला जरी सुट्टी असते ना, तरी तनिष्काची सॅटर्डेला शाळा असते, फक्त तिला संडेला सुट्टी असते आणि सेकंड सॅटर्डेला एक सुट्टी असते. तर असं चालू असणारच आहे आता कंटिन्यू. तर चला आता ह्या ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं नक्कीच सांगा आणि आवडला तर लाईक नक्कीच करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
सरप्राईज पण केला.